पालघर जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि वादळाचा तडाखा, पिकांचे आणि घरांचे नुकसान, वीज पुरवठा सर्वत्र विस्कळीत झालाय. पालघर जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि वादळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नुकसानीची तातडीने दखल घेऊन बोईसर विधानसभा सदस्य विलास सुकूर तरे यांनी प्रशासनाला त्वरित पंचनामे करण्याची आणि वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे. अधिक माहितीसाठी पाहूया हा सविस्तर रिपोर्ट. पालघर जिल्ह्यात दिनांक सहा आणि सात मे रोजी झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले. उन्हाळी भात, आंबा, जांभूळ, चिकू, काजू यासारखी पिके, वीटभट्टी, घरावरील पत्रे उडाले. आंबा इतर फलपिके सुद्धा भातशेती उद्ध्वस्त झाली. याशिवाय अनेक ठिकाणी घरांची पडझड झाल्याची माहिती समोर आली आहे. याच अनुषंगाने बोईसर विधानसभा सदस्य विलास सुकूर तरे यांनी तहसीलदारांना निवेदन देऊन तातडीने पंचनामे करण्याची मागणी केली. याशिवाय या वादळी पावसामुळे झाडे कोसळून अनेक भागात वीज पुरवठा खंडित झालाय. वाऱ्याने विद्युत खांब वाकले असून वाहक तारा तुटल्याने अनेक गावांमध्ये अंधाराचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे लोकांच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला असून नागरिकांच्या हालअपेष्टा वाढल्या. याबाबतही आमदार विलास सुकूर तरे यांनी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना त्वरित उपाययोजना करण्याचे आदेश दिले. या संदर्भात आमदार तरे यांनी प्रशासनाला दिलेल्या निवेदनात या नुकसानीची त्वरित भरपाई देण्याची मागणी केली. तसेच वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी महावितरणाला तातडीने हालचाली करत ताबडतोब विद्युत पुरवठा सुरळीत करावा म्हणून सूचित केले.